तर हे पहा किती सुंदर असा आपला हा केक झालेला आहे. तर क्रिसमससाठी आपण छान असा मुलांना आवडणारा प्लमकेक बनवणार आहोत. तर नॉर्मली प्लमकेकमध्ये रम वगैरे घातलेले असते, आपण ते न घालता आता सध्या ऑरेंजचा सीझनसुद्धा सुरू आहे, तर आपण ऑरेंजचा ज्यूस बनवून घेणार आहेत आणि तो घालणार आहेत. इथे तुम्ही ॲपलचा सुद्धा वापर करू शकता. 3 ऑरेंज घेतलेले आहेत आणि त्याचा आपण ज्यूस बनवून घेऊया. तयार होतो. अगदी बनवायला सुद्धा खूप सोपा आहे आणि यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीचे फ्रुट्स वगैरे म्हणा, मुलांना जे आवडतील ते तुम्ही टाकू शकता आणि चॉकलेट असल्यामुळं मुलं खूपच आवडीनं असं खातात. तर हे पहा अशा प्रकारे सोलून घेऊया. हे पहा अशा प्रकारे करून घेतले आहेत आणि याला ना मध्ये असा कट द्यायचा, म्हणजे हे ज्या बिया आहेत ना तर त्या व्यवस्थित निघाल्या जातात. तर माझ्याकडे असं हे हँड ज्युसर आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे असं फक्त ही पोट टाकून घ्यायचे आहे. याने अगदी झटपट असा हा आपला ज्यूस निघतो. तर हा पहा सुंदर असा आपला हा ज्यूस तयार झालाय, तो आपण पाहूया झालेला आहे. तर हा ज्यूस आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रुट्स यामध्ये आपण भिजत घालून ठेवणार आहेत. मी इथे काळा मनुका घेतल्या आहेत, ह्या साध्या मनुका घेतल्या आहेत, बदाम, काजू, अक्रोड आणि टुटी फुटी घेतलेले आहे. तर माझ्याकडे मुलांना खूप जास्त ड्रायफ्रुट्स आवडत नाही म्हणून मग मी हे सगळं 2-2 चमचे घेतलेले आहेत आणि काजू बदाम 1-1 चमचा घेतलेला आहेत आणि हे आपण आता यामध्ये घालून घेऊया. हे मिक्स करून घेऊया आणि या ज्यूसमध्ये आपण हे 2 ते 3 तास भिजत ठेवूया. तर मिक्सरमध्ये ना आपण साखर वाटून घेऊया. तर इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंग घेतलेले आहे आणि 2-3 वेलची घालायची आहे. माझ्याकडे अख्खी वेलची नव्हती म्हणून वेलचीची पावडर घातली आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे पहा अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. तर बाकी सर्व तयारी झालेली आहे. आता आपण कॅरामल बनवणार आहोत. तर बनवायला अगदी सोपं आहे. पॅनमध्ये मी साखर घेतलेली आहे, ती आपल्याला अशी पसरवून घ्यायची आहे. गॅस सुरू करायचा आहे, तर म्हणून मी हाताने केलेला आहे, तुम्ही चमच्याने करू शकता. आणि याला अजिबात हलवायचं नाहीये. तर हे पहा अशा प्रकारे हे छान असं तयार होतं.
कॅरमलने आपल्या केकला छान असा कलर आणि ग्लेन्ससुद्धा छान येते. हे आता आपण हा थंड करून घेऊया. हे पहा, गॅस बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे. हे पहा, गॅस बंद करते आणि हे मी इथे बाउलमध्ये आपण हा केक अगदी पौष्टिक असा बनवणार आहोत, मैद्याचा सुद्धा वापर न करता. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पूर्ण गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता आहे. यामध्ये आपण जे वेलची, साखर आणि लवंग वगैरे वाटून घेतलेलं होतं तर ते सुद्धा. तर आता आपण याच बाउलमध्ये 1 कप दूध घेणार आहे आणि त्यामध्ये आपण पाव चमचा तेल घालणार आहेत. म्हणजे हे जे आपले पेंट आहेत ते यामध्ये घालणार आहेत. व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पण सिरप बनवलेलं आहे तर ते सुद्धा अगदी 2 ते 3 तास छान झालेले आहेत आणि भिजलं सुद्धा आहे. तर आपण हे जे लिक्विड मिश्रण बनवलेलं आहे तर त्यामध्ये हे पूर्ण घालून घेऊया, म्हणजे हे मिक्स होईल. आणि हे जे आपण ड्राय इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत तर ते यामध्ये घालून घेऊया आणि हे आपण मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये कोको पावडर घातलेली नाहीये, ती सुद्धा घालूया. तर इथे आपण पाव चमचा कोको पावडर घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे आणि तुम्ही जर मैदा वापरणार असाल तर तुम्हाला हे परफेक्ट प्रमाण होऊन जाईल. पण जर तुम्ही गव्हाचं पीठ वापरणार असाल तर तुम्हाला 1 ते 2 चमचे दुधाचं प्रमाण वाढवायला लागेल. कॅरमल आपण यामध्येच घालून घेऊया. तर यामध्ये आपण टाकणार आहोत बेकिंग सोडा अर्धा चमचा आणि 1 चमचा बेकिंग पावडर आणि हे छान मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही ही गव्हापेक्षा मैद्यामध्ये आपल्याला जे प्रमाण आहे तर ते कमी वापरायला लागतं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी बेकिंग सोडा आणि पावडर ही नंतर वापरलेली आहे, कारण त्याची जी बेकिंग प्रोसेस आहे ती अगदी फास्ट आपल्याला करायची आहे, म्हणून मी अगदी नंतर घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही. तर या मी केक टिनमध्ये ऑइलिंग करून घेतलेलं आहे, त्यामध्येच मी हे बॅटर टाकून घेणार आहे. टॅप करून घ्यायचं आहे.
आणि केकचं जे आपण कढईमध्ये, कुकरमध्ये किंवा ओव्हनमध्ये बनवणार असाल तर ते प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि यावर तुमच्या आवडीचे तुम्हाला ड्रायफ्रूट्सने हे सजवून घ्यायचं आहे. पण हा जो केक आहे तर तो खूपच ड्रायफ्रूट्सने लोड केलेला असतो. तर प्रीहीट झालेली आहे कढई, त्यामध्ये आपण हा टीन ठेवूया आणि 40 ते 45 मिनिटं आपल्याला हा बेक करून घ्यायचा आहे. तर हा पहा किती सुंदर असा आपला केक झालेला आहे आणि क्रॅकसुद्धा खूप छान गेलेले आहेत, अगदी पूर्ण असा फुललेला आहे. तर हे पहा किती सुंदर असा आपला हा केक झालेला आहे. तर हा पहा किती सुंदर असा आपला हा प्लमकेक तयार झालेला आहे आणि अगदी सॉफ्ट असा झालेला आहे आणि अगदी इझिली आपला हा केक डिमोल्डसुद्धा होतो. हा पहा किती छान असा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. स्लाइस करून घेऊया. सुंदर असा हा झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही, हा झालेला आहे. तर हे पहा अगदी सॉफ्ट आणि छान असा स्पॉन्जी हा होतो. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्कीच बनवून पहा. तर मुलांसाठी हा अतिशय पौष्टिक ख्रिसमससाठी अगदी छान असा केक आहे, बनवायला सोपा आहे, नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.